एकमेव पहिला जुना एकच पाना यायचा, तो सर्व याला लागायचा. तुम्हाला माहिती, काही वर्षा अगोदरची गोष्ट सांगू लागलो. एक 30-35 वर्ष अगोदर अशी परिस्थिती होती का एक पाना असायचा, तो सायकलीच्या सर्व नट बोल्टला लागायचा. असा हा पाना आहे. आमच्याकडे यांची ओळख पाना आहे आणि विशेषतः माझ्या तालुक्याचा जवई आहे. त्याचे सासरे माझ्या तालुक्यात, ये अपने गांव का दामाद है. विनोद सेठ दामाद समजता है, जवई राजा को दामाद बोलते हैं. देवळगाव बाजार म्हणून एक गाव आहे, त्या गावामधला त्यांचे सासरे तिथे राहतात, त्यांचा परिवार आहे, तेही शेतकरी सामान्य कुटुंब आहे. परंतु राजकारणामध्ये अशीही लोकांची गरज आहे, ही काळाची गरज आहे. पैसा देणं म्हणजे त्यांचं बोलणं असं आहे की मी 5 वर्षासाठी माझ्या मतदाराला लालूच दाखवू लागलो, मग इकडे मी पैसा वाटला तर कुठून तरी वसूल करल आणि कुठून तरी वसूल केला तर मग बदनामी मतदारसंघाची होईल. हा योद्धा आहे, लढाकू पक्का आहे, ते तेजस विमानापेक्षाही टाईट आहे. तुम्हाला तेजस विमान असतो एक लढाकू देशाच्या संरक्षण खात्यामध्ये. तसं एकंदरीत मंगेश साबळेचा मी जे बोलू लागलो, एक सच्चा कार्यकर्ता, एक चांगला कार्यकर्ता. पैसेवाले अनेक येतील जातील, परंतु एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांची जी ओळख आहे हीच त्यांची सत्याची बाजू आहे. आणि सत्याची बाजू आजच्या या इतक्या संकटाच्या काळामध्ये बी असे योद्धा आहे हे मी पाहायला विशेष त्यांचा माझ्या सिल्लोडला आले, माझा कार्यक्रम होता, मी फार बिझी होतो आज, पण त्यांनी सांगितल्यानंतर मग मी राधा बापूचाही कार्यक्रम घेऊन टाकला. एक लाड सोंगी पठाडे.
पठाडे बापू, पठाडे बापू.
राधाही बोलतो त्याला, काही राधाकृष्ण बोलतात, राधा बोलतात.
राधाकिशन.
तसं तो भाजपचा फार कमळाबाई होता, परंतु त्यालाही त्यांनी धोका दिला. इथे तुम्हाला जे धोका दिला हे काही नवीन नाही आहे, त्यांचं कामच आहे ते धोका देणे, लोकाला फसवणे, लोकाला फसवेगिरी करणे, नाही तर मग भोकरदनवरून चकवेगिरी करणे. हे 2-4 आयटम पक्के आहे, ते काही मला बोलायची गरज नाही. माझ्या अनेक वर्षाचा, मी गेल्या 30 वर्षापासून त्यांना जवळून ओळखतो. हे राजकारणामध्ये फक्त आपला फायदा घेऊ शकतात, आपल्याला फायदा देऊ शकत नाही. शब्द दिला तर शब्दासाठी जागत नाही. आमचे एकनाथ शिंदे साहेब आपले असे एकदा शब्द दिला का तो कधीही शब्द तोडत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबाची बोली आणि बंदूकची भी सारखी है. मैं बहुत नजीक से देखा हूं, क्योंकि मेरा शिवसेना में मैं जाऊंगा ये तो किसी ख्वाब में भी सोचा नहीं था. लेकिन अपना ऐसा है कि जब जहां जिस पे विश्वास है, अगर वो विश्वास को पात्र, मैं अशोक चौहान साहब हम दोनों दोस्त थे, और जब अशोक राव का ही भरोसा अपने भी नहीं रहा तो मैंने उसी दिन पार्टी छोड़ दिया. और पार्टी छोड़ के मैं अब्दुल सत्तार 2 बार शिवसेना का आमदार बना, 3 बार मंत्री बना, 4 बार.
तो इसलिए मेरे यहाँ के सभी भाइयों से, दोस्तों से, साथियों से, कई ऐसे हमारे यहाँ माइनॉरिटी के लोग भी हैं, उनको तो एक इतना अच्छा साथ, एकदम सच्चा कार्यकर्ता, अच्छा कार्यकर्ता और चुन के आने के बाद में ये घर पहुंच डिलीवरी है, लोकल गाड़ी है, हाथ दाखवा गाड़ी थांबवा.
गाडी थांबवा.
जहां भी हाथ दिखाया जाएगा वहां रुकने का काम मंगेश साबळे करेगा. ये दूसरी पार्टी वाले करेंगे नहीं, मैं आपको बता रहा हूँ. एक बार उसको वहां जिला परिषद में परमिशन मिल गई बैठने की कि फिर देखना आपने कि जिला परिषद के अंदर सबसे तेजस्वी विमान जैसा दुनिया में लड़ता है लड़ाकू विमान, वैसा ही जिला परिषद के यहाँ के मसले, यहाँ के प्रॉब्लम, ये सारे चीज वहां बैठ के हल करने वाला. और ये सर्कल को किसी को पैसा भी नहीं देना पड़ेगा, कोई अधिकारी को पैसा नहीं देना है, कोई कर्मचारी को पैसा नहीं देना है, सिर्फ इसको दुआ है और आशीर्वाद देना है. एकदा आशीर्वाद मिळाला का मग त्याला पहिल्यांदा आपण जी ही संधी देणार त्या संधीचा सोनं करणारा माणूस आहे, संधीचा सोनं करणार आहे. मी फार जवळून त्याला आतापर्यंत बघितलेलं आहे. मी आणि एकदा बलांडे आम्ही दोघं आले होतो इथे, काहीतरी त्या तळ्यामध्ये मुलं कुछ तो भी ऐसा प्रॉब्लम आ गया था, तीन बच्चे आए थे, वो गए थे, वो तालाब में डूब गए. मैं उस वक्त यहाँ आया था. आने के बाद में सारी चीजें देखने के बाद में वो होने वाला एक्सीडेंट इतना खतरनाक था कि परिवार का एक छोटे बच्चे अगर चले गए तो पूरी एक लाइफ खत्म हो जाती. तब भी मैं आया था और यहाँ भी अपने संगाती आए हुए. ये पहले तुम्हारे संगात थे, अब हमारे संगात है ये. भोकरदन के तालुका प्रमुख को ऐसा लग रहा होगा कि अभी भी भोकरदन में तड़ेगांव है, नहीं फुलंब्री में ऐसा, फुलंब्री में ऐसा नहीं समझो. ये फुलंब्री का ये लास्ट बॉर्डर है और यहाँ से ही फुलंब्री का बड़ौद बाजार मतदार संघ चालू होता है, बरोबर है? ये पवार भी उधर का पावरफुल है, मेरा जूना दोस्त है पवार भी. उसके बाद एक बहन खड़ी है,
सविता बाबा.
सविता ताई कोलते, उनका भी धनुष्यबाण ही निशानी है. तो ये सारे धनुष्यबाण को वोट इसलिए देना है कि तीर कमान या धनुष्यबाण एक ही है. मुसलमान तीर कमान बोलते हैं, हिंदू धनुष्यबाण बोलते हैं. लेकिन इस अभी पानी कहाँ से आया आवाज का? नहीं, आवाज अच्छी बढ़ गई अभी अचानक. इसमें भी कोई सिस्टम तो नहीं है पहली जुनी भोकरदन तालुके की? नहीं, सही ना? देखो आवाज एकदम खुल गया, एक तो यहां से खुल गया कि और कहीं से खुल गया, लेकिन आवाज खुल गया. लोग भी खुश हो गए, लोगों के चेहरे दिख रहे हैं कि आवाज अच्छी आ रही है, सच्ची आ रही है, उम्मीदवार भी सच्चा, काम भी अच्छा. और 10 तारीख के दिन मैं आभार मानने के लिए यहाँ जरूर आऊंगा.
अपना भी वनवास 6 महीने में खत्म होने वाला है, मेरा भी, माझाही वनवास फक्त 6 महिने राहिलेला आहे. हे 6 महिने झाले का मग मी पुन्हा येईल आणि पुन्हा आलो तर तुमचा सेवक म्हणून काम करण्यामध्ये एक एक काम इथलची जी जी गॅरंटी मंगेश साबळे साहेब घेतील, पवार घेतील किंवा कोलतेताई घेतील, त्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही, ही गवाही देण्यासाठी इथं आलो. तुम्ही विश्वास ठेवा, शक्यतो माझी फार गरज पडू देणार नाही मंगेश. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो की सर्व उमेदवार जितके पुरे जिल्हा परिषदमध्ये उभे आहे, त्याच्यामध्ये हे वेगळं रसायन आहे. एकदा तुम्ही जिल्हा परिषदमध्ये पाठवा का मग हा जे आहे तुम्हाला माहीत नसेल, सुरुवातीला जे दिल्लीमध्ये केजरीवाल होते ते इथलचे केजरीवाल आहे. केजरीवाल बी असेच होते, एक पैसा खर्च नाही करायचा, पण निवडणूक लढायची आणि निवडून यायचं आणि लोकांची सेवा करायची. हे शेवटी कोणाला तरी मागं पुढं करावं लागेल. काही असे लोक जे आहे हे जे राजकारण करतात हे समाजाला एक आगळा वेगळा संदेश देणारे, नाही तर दुसरे उमेदवार जे कमळाबाईवाले.